देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसच्या वतीने शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. आपले शहर आपली जबाबदारी हे ब्रीदवाक्य आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर ऐतिहासिक सायन्स कोर्स मैदानाबाहेर कचऱ्याचे ढिगारे लागले आहेत. वेळोवेळी तक्रारी करूनही कोणी स्वच्छतेबाबत कार्यवाही केली नाही. त्यामुळे गांधीगिरी मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनानंतर महापालिका प्रशासन जागे झालंय. दर रविवारी प्रत्येक प्रभागात युवक काँग्रेसचं असंच अभियान राबवण्यात येणार आहे. नव्या पालिका आयुक्तांना देखील माहिती देण्यात आली आहे. एकीकडे योग करून निरोगी राहण्यासाठी सांगितलं जातं, प्रत्यक्षात मात्र अमरावती शहर कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर आहे. शहरातील congress नगर, रुक्मिणी नगर मार्गावरील अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे आहेत. युवक काँग्रेसने गांधीगिरी मार्गाने कचरा साफ करून स्वच्छता आंदोलन सुरू केलंय. दस्तूरनगर प्रभागात खासदारांनी पाहणी केली, तेथील कचरा तसाच पडू नये. येथील शेतकऱ्यांनी खासदारांकडे अतिक्रमण संदर्भात तक्रार केली होती. बिल्डरांच्या सांगण्यावरून अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली आहे.
पक्षाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणीस जून रोजी आम्ही युवक काँग्रेसतर्फे संपूर्ण शहरात स्वच्छता मोहीम सुरू केलेली आहे. त्याचं नाव आम्ही दिलं शहर स्वच्छता अभियान आणि आपले शहर आपली जबाब आपली जबाबदारी या ब्रीदवाक्यानुसार आम्ही ही मोहीम सुरू केलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की अमरावती शहरात प्रत्येक ठिकाणी आज प्रत्येक भागात कुठलाही भाग शहरातला सुटलेला नाही की जिथे कचऱ्याचा ढिगारा नाही आहे. आपण आता हा भाग पाहू शकतो. हा जो हा एक मुख्य रस्ता आहे, हा सिटीमधून येणारा, रुक्मिणी नगरातून जाणारा आणि हा congress नगरकडे जाणारा एक अत्यंत वर्दळीचा आणि मुख्य जो रस्ता आहे शहराचा, त्याच्या ह्या जे एक ज्याला ऐतिहासिक महत्व महत्त्व प्राप्त आहे सायन्स स्कूल ग्राउंड, ह्या ग्राउंडच्या बाहेर पूर्ण कचऱ्याचा ढिगारा लागलेला आहे. एवढी खराब परिस्थिती आहे, तिथे दुर्गंधी सुटलेली आहे. तर आम्ही त्या दिवशी आम्ही गाडगेनगर पाठ्यपुस्तक महामंडळ मंडळात आम्ही साफसफाई केली आणि या प्रशासनाला आम्ही पत्र दिलं होतं की आम्ही या रविवारी आम्ही हा रुक्मिणी नगरचा भाग घेणार आहे. तर आपण बघितलं की वेळोवेळी विनंती करूनसुद्धा कोणीही यांनी ढुकून ढुंकून पाहिलं नाही. पण जेव्हा आम्ही गांधीगिरी मार्गाने स्वतः आम्ही हे अभिनव आंदोलन सुरू केलं तर आज तुम्ही बघू शकता की महापालिकेची संपूर्ण यंत्रणा, जे सी बी असो, त्यांची माणसं असो, ट्रक असो, सगळं तयार आहेत. आणि आज आमची युवक काँग्रेसची मंडळी आपलं श्रमदान इथे करत आहेत. आपण मी एक आपली विनंती करतो की आपण इथले पूर्ण कर कचरा दाखवा, हा नालीतला कचरा दाखवा. माध्यमातून जनतेला विनंती आहे की प्रत्येक भागात आम्ही दर रविवारी हे आंदोलन राबवणार आहे, तर तुम्ही आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून या प्रशासनाचे डोळे उघडले पाहिजे आणि हे शहर रोगराईतून मुक्त झालं पाहिजे. नाही असं म्हणता येणार नाही. जेव्हा त्यांनी बैठक घेतली, आता आपल्याला कल्पना आहे की आयुक्तांची बदली झाली आहे, नवीन आयुक्त आलेले आहेत, मात्र कर्मचारी आणि इथले जे अधिकारी आहेत हे एवढे म्हणजे गेंड्याच्या कातडी झालेले आहेत. खासदारांनी त्यांना एवढ्या कठीण शब्दात म्हणजे इशारे देऊनसुद्धा त्यांनी एक दोन दिवस केलं, मात्र परत जैसे ते परिस्थिती झालेली आहे शहराची. आता नवीन आयुक्त आलेले आहेत, आम्ही आयुक्त मॅडमनासुद्धा भेटलेलो आहे, त्यांना ही परिस्थिती आम्ही अवगत करून दिलेलं आहे. आज या आंदोलनासाठी, या उपक्रमासाठी आम्ही त्यांना आमंत्रितसुद्धा केलं होतं, काही कारणास्तव ते आल्या नसतील. मात्र जो मुद्दा ब बळवंतराव असेल किंवा इतर कोणी काँग्रेसचे प प्रतिनिधी असतील ते त्यांच्या स्तरावर घेत आहेत, मात्र युवक काँग्रेसची आमची जबाबदारी म्हणून आम्ही हे रस्त्यावर उतरून आम्ही आमची जबाबदारी म्हणून आंदोलन करत आहे.